लाडक्या गणरायाला आज निरोप देण्यासाठी राज्यभरात गणेश विसर्जनाच्या मिरवणुका निघणार आहेत. या पार्श्वभूमीवर मनमाड येथे मोठी वाहतूक कोंडी होण्याची शक्यता असल्याने नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी महत्त्वाचा आदेश काढला आहे. उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश येथून दक्षिण भारतात जाणारी सर्व वाहतूक ही येवला, विंचूर, लासलगाव, चांदवड, मालेगाव या मार्गे वळवण्यात आली आहे. तसेच गुजरात व राजस्थान येथून दक्षिण भारतात जाणारी वाहतूक देखील याच मार्गे वळवली जाणार आहे. हा वाहतूक बदल काल मध्यरात्री 12 वाजल्यापासून आज मध्यरात्री 12 वाजेपर्यंत लागू राहणार आहे. त्यामुळे लासलगावमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान लासलगाव येथून जाणाऱ्या विंचूर प्रकाशा राज्यमार्गावर मोठी वाहतूक कोंडी होणार असल्याने पोलिसांना वाहतूक कोंडी फोडताना तारेवरची कसरत करावी लागणार असल्याने वाहनधारकांनी आपली वाहने रस्त्यावर किंवा रस्त्याच्या कडेला लावू नये, असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे.